हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
बरी का म्हणलं हाके साहेबांची प्रकृती?
होय होय, बरी.
रमेश पाटील बोलतो मी. आपण कोण बोलताय?
ते रेकॉर्डवाला ना?
हो, आपण कोण?
हॅलो.
हा.
कोण बोलतोय?
बरी का म्हणलं साहेबांची प्रकृती? रमेश पाटील बोलतो मी संभाजीनगरमधून.
हा, बो बोल ना, काय म्हणतो?
म्हणलं बरं आहे का साहेबांची तब्येत?
हो, बरी आहे ना.
द्या ना साहेबांना फोन जरा, बोलत होतो तब्येतची चौकशी चौकशी करायची होती साहेबांची.
हा? आजची होत्या तुझे धंदे तू कर ना, पाय घाल्या कशाला फोन?
अरे आता तुझ्या बहिणीला जाऊ तुमच्या गोरगरिबाला मारतो रे शिराच्या, तुमच्या मायला जाऊ रे तुमच्या तर
कशाला फोन रे माय घाल्या गाड्या दिले तिकडे
ते ओके.
माय घाल्या हो भेंचोत. त्या लक्ष्मण हाके भिकार सोडतो तो छगन भुजबळची अवलाद, छगन भुजबळची अवलाद येतो तो रे.
मादर चोर घाले भोगता शोध आहे निलगात निलगात पाय घातला आहे मायाच्या कुत्रे लावलं आहे मायाचे भोगत आहे.
छगन भुजबळ तुमच्या मायचा भोसडा, तुमच्या किरात गंडी रांडाची अवलाद हो, तुमच्या आईचा भोग तुमच्या मादर चोदा भेंचोत, तुझ्या मायची गांड तुझ्या भेंचोदा तुमच्या भेंचोदा
त्या बहिणी इकडे उडतो, बहिणी उडाली इकडे सांग माय घाल्या. नाही नाही.
रेकॉर्ड कर माय घाल्या.
हो माय घाल्या हो.